नमस्कार माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, मी गौरी गणेश हरपळे. यावर्षी आपल्या सर्व नागरिकांच्या सहकार्याने व आशीर्वादाने फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक सहामधून इच्छुक उमेदवार असून आपल्या प्रभाग क्रमांक सहामधील सर्व नागरिक माझ्या पाठीशी असून याचा मला मनस्वी आनंद आहे. आपल्या प्रभागातील तसेच संपूर्ण गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ही निवडणूक माझ्यासाठी एक संधी आहे. त्यात तुम्हा सर्वांचे मला सहकार्य राहील अशी आशा मी व्यक्त करते. मी आपल्याला वचन देते की येणाऱ्या निवडणुकीत आपली साथ मला मिळाली तर नक्कीच मी आपल्या प्रभागाचा व आपल्या गावाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आहे की माझ्यावर असलेला हा विश्वास असाच कायम असू द्या. धन्यवाद.
येत्या फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. तसेच प्रभाग क्रमांक सहा अ मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार महेश गुलाब हरपळे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आणि प्रभाग क्रमांक सहा ब मधील नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार गौरी गणेश हरपळे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदान केंद्र न्यू इंग्लिश स्कूल, फुरसुंगी. लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.